आपण पाहताय KARAD VARTA. माझ्यासोबत बोलण्यासाठी खास आहेत प्रभाग क्रमांक 14 ब चे लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार किरण पांडुरंग सुर्यवंशी हे आहेत. एक सामाजिक त्यांना वारसा आहे, अनेक सामाजिक बांधिलकी जोपासत त्यांनी युवकांचं एक संघटन आहे मोठ्या प्रमाणात केलेले आहेत. अनेक सामाजिक कार्यात त्यांचा पुढाकार असतो आणि ते 14 ब मधून या निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांच्याशी मी बातचीत करतोय. किरण दादा, आपलं स्वागत आहे KARAD VARTAमध्ये.
नमस्कार.
काय सांगाल, आपण पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहे, आपल्या घराण्याला कोणताही राजकीय वारसा नसताना आपल्याला उमेदवारी दिलेली आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी किरण पांडुरंग सुर्यवंशी 14 मधून निवडणूक लढवत आहे. तरी यशवंत विकास आघाडी व लोकशाही विकास आघाडी यांच्या माध्यमातून मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी निवडणूक लढवत आहे. तरी आमचा कोणता राजकीय वारसा नसून थोडं लोकांच्या एक आग्रहस्तव व आमच्या एक मित्रपरिवार, बाकी जे आमचे म्हणजे स्नेही म्हणले तर चालेल, राजेंद्रसिंह यादव मेहरबान, विजयसिंह यादव भाऊ यांच्या मार्गदर्शनातून थोडं काय नाही बाबा काय नाही किरण, तुझं काय एक भावी वाटचाल एक तुझ्या म्हणजे काय तर आम्हाला म्हणजे बघण्याचा हेतू तुझ्यासाठी लोकांचा एक काय तर समाजसेवेचा वारसा तो पुढे जोपासशील, तुझ्या हातून काय तर सामाजिक गोष्टी करतात, त्याच्या माध्यमातून एक मेहरबानाने एक विजयभाऊनी काय नाही बाबा किरण तुला जरा या गोष्टी थोडं थोडं फोकस करून तू थोडा व्यापारी क्षेत्रातून तुझ्या थोडं एक एक लोकांसाठी एक काय तर आपण समाजात देणं लागतो, त्या दृष्टिकोनातून तू एक लोकांसाठी एक तू राजकीय म्हणजे म्हणतात ना राजकीय सेवेसाठी राजकीय म्हणजे तुला ह्याच्यामध्ये थोडं एक थोडं उतरायला हवं, त्या दृष्टिकोनातून आपल्याला त्याने थोडं म्हणजे उमेदवारी दिली.
किरण दादा, कधी तुम्ही असे स्वप्न पाहिलं होतं का तुम्हाला राजकारणाच्या आखाड्यात यावं लागेल, निवडणूक लढवावं लागेल?
नाही नाही, कधीच नाही, नाही नाही, कधीच नाही.
मग आता या निवडणुकीला सामोरं जाताना तुम्हाला कसे अनुभव येत आहेत?
इतर अनुभव लोकांच्या गरीब लोकांच्या असतील, प्रभागातील आपल्या लोकांच्या अडचणी, बाकी काय समस्या आहेत रस्त्याचे, काय ड्रेनेजचे प्रॉब्लेम, अनेक गोष्टी आहेत, काय बाकीच्या अडचणी प्रभागातल्या समोर येतात.
काय मानस आहे या प्रभागात करण्याचा तुमचा?
मानस तर भरपूर आहे की आपला एक नगरपालिकेत आपण एक व्यवसाय म्हणून नाही तर एक आपण एक लोकांचा एक काहीतरी देणं लागतो समाजाचं, एक सेवेकरता एक एक उद्देश आम्ही मांडून समोर जात आहे.
सामाजिक कार्य काय काय केले समाजासाठी आज?
सामाजिक कार्य आहे आपल्या बऱ्यापैकी आपलं म्हणजे कोणगोरीबाचे काय दवाखान्याचे प्रॉब्लेम असतात, म्हणजे आपल्या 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 ताकदीप्रमाणे काय कोणाच्या अडचणी असतात, अनेक गोष्टी असतात वार्डातल्या काय आपल्या.
तुमची कार्यकर्त्यांची फळी खूप मजबूत आहे, युवकांचं तुमच्याकडे संघटन आहे, कसं तुम्हाला सहकार्य मिळत आहे?
हो हो हो. तो आपला स्वभावच, स्वभाव म्हणजे कोणासाठी पण आपण अडचणीला धावून जाणं हे आपल्या म्हणजे ते आपल्या रक्तात तर भिनलंच.
मला एक सांगा, लोकशाही आघाडी, यशवंत विकास आघाडी यांनी तुम्हाला एवढी मोठी संधी दिलेली आहे, या संधीचं कसं सोनं करणार?
या संधीचं सोनं म्हणजे लोकांनी थोडी एक संधी द्यावी, त्याचं सोनं आम्ही अवश्य करू. आमचा राजकीय वारसा नाही पण लोकांनी आम्हाला एक संधी द्यावी.
मतदारांना प्रभागातल्या काय आवाहन करणार आपण?
आव्हान म्हणजे थोडं बाबा आम्हाला एकदा तुम्ही एक संधी द्यावी अशी आमची मनापासून एक इच्छा आहे. आणि आमची एक म्हणतात ना तुम्ही आमच्यावर जबाबदारी म्हणजे हक्कानी जबाबदारी, एक हक्काचा म्हणून असतो, त्याप्रमाणे आम्ही तुमचं तुम्ही आम्हाला एक संधी द्यावी तर आम्ही सोनं करू.
सुरेश साहेब, एक महत्वाचा प्रश्न विचारतो. तुम्ही व्यावसायिक आहात, व्यवसाय आणि राजकारण किती तफावत वाटते आणि तुम्हाला कसे नवनवीन अनुभव येतात ते सांगा.
तफावत बरीच आहे, पण थोडं लोकांच्या भावनेतून पण एक लोकांचा पण एक विश्वास, लोक बोलायला लागलेत की बाबा काय नाही, एक व्यापारी युवा मित्र आपला एक राजकीय दृष्टिकोनातून जातो तर त्याला म्हणजे प्रतिसाद तर भरपूर एकदम बेस्ट मिळाला, बेस्ट.
आपण काय सांगाल सूर्यवंशी दादाचे आपण मित्र आहात?
महत्वाचा विषय तर असा आहे, आमच्या आपला जो वार्ड आहे आत्ता त्यात आपले 4000 4500 काही मतदार असतील, त्यापैकी बरीच लोक म्हणजे एक लय नाही पण 3-4.5 हजार तर माणसं आपल्या बंधूला ओळखतात पहिल्यापासून. आणि ज्या माणसांच्या अडचणी असतात त्या आपण कंटिन्यू त्यांचं काम करतच असतोय. एखादा काही अडचणीन आला, काही काम असेल तर आत्ता आपण आपल्या ताकदीने जेवढं होतंय ते आमचे बंधू करतातच. कोणाचं काय काम असतंय किरकोळ गटाचं समस्या वगैरे इकडं तिकडं, आता आपण सगळं हे चालूच आहे आपलं काम.
तुम्ही एक मित्र म्हणून किरण दादाच्याकडनं या प्रभागात कसं काम व्हावं, का अपेक्षा आपली?
आमची तर अपेक्षा पहिली अशी आहे की काही कामं आहेत की जी आम्ही तिथं नसल्यामुळे ती होत नाहीत. काही मोठी कामं असते ती आपण आपल्या ताकदीने जे आता पण चाललोय काम ते आपण करतोयच, पण जिथं आमचा माणूस ज्यावेळी जाईल तिथं आपण बुवा जी काम होत नाही, काय मोठी कामं असतात ती ती आपण तिथं पोहोचू शकत नाही. आपण ज्यावेळी स्वतः जाऊन पोहोचेल आमचा बंधू त्यावेळी हक्काने ती काही काम होतील ना माणसांचे.
मला एक सांगा, किरण दादाच्या बाबतीत आपलं काय स्वप्न आहे, तर कसं नेतृत्व बनावं आणि कसं काम करावं?
किरण शेठ तर पहिल्यापासूनच समाजकारणात असतातच. कुठलाही समाज असो, कुठलाही माझी व्यक्ती असो, कधी कुणाला आतापर्यंत नाराज केलं नाही. त्यांच्यापर्यंत जेवढं काम होतंय त्यांच्या ताकदीनं ते करत आले ती, आणि इथून पुढे तर करणारच.
एक मित्रत्वाचा पाठीराखा, युवकांचं मोठं संघर्षण, प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारं असं नेतृत्व प्रभाग क्रमांक 14 ब मधून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे नक्कीच या प्रभागात 14 ब मधील मतदार बंधू भगिनींनी भरघोस मताने किरण सूर्यवंशी दादाला या निवडणुकीच्या आखाड्यातून विजय करून द्यावे आणि आपल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास साधावा. असलम मुल्ला, Karad वार्तासाठी.